अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज एक नवीन विषय आलेली आहे, घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही देवाची कोणत्याही देवांची पूजा करत असाल, मंत्रस्तोत्र जप करत असाल, दररोज तुम्ही देवांची आरती करत असाल तर तुम्हाला ह्या काही संकेत तुम्हाला घडतात का तुमच्यासोबत? तर ह्या सगळे संकेत आपण घडल्यावर असं समजा की जे काही आपण पूजा करतो, ज्या देवांची पूजा करतो त्या देवांची पूजा आपली सफल होत आहे आणि ते देव आपल्या घरामध्ये अदृश्य रूपामध्ये वास करत असतात, सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. तर आपल्याला अशा काही संकेत घडत असतात की आपल्याला त्या गोष्टी समोर काय होणार आहे ते आजच कळायला लागतं. म्हणजे त्या कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत ते तुम्हाला जर तुमच्यासोबत घडत असेल तर समजा की तुम्ही जे काही देवाला मानता त्या देव तुमच्यावर प्रसन्न आहे, ते देव तुम्हाला तुमच्यावर प्रसन्न आहे आणि जे काही तुम्ही त्या देवांच्या नावाचं मंत्र स्तोत्र करता, त्यांचं स्मरण करता तर ते तुम्हाला तुमची भक्ती आणि तुमची पूजा ही सफल झालेली आहे असं आपण समजायचं आहे. बघा, आपण मनाभावानं कोणत्याही देवाला जर आपण भक्ती केली, मंत्र स्तोत्र सारखं आपण मनन चिंतन, आपल्या जीवनामध्ये संकट आहे तरी देवांचंच नाव, दुःख आपले सुख आहे तरी देवाचंच नाव, चांगलं झालं तरी देवाचंच नाव, असं जर आपण करत राहिलो तर देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होऊन जातं. बघा, तुम्हाला माहितीच आहे, ज्यावेळेस रावण होता तो रामाचा हे होता, विरोधी होता, पण तो विरोधी असून सुद्धा तो दिवसभर त्या विरोधाला मारायचं म्हणून सारखं रामाचं नाव घ्याय घेत होता की रामाला मारायचं, रामाला युद्ध करायचं, राम म्हणजे चोवीस तास त्याच्या म तोंडामध्ये रामनामाचं जप होत होतं. विरोध विरोधाच्या कारणाने सुद्धा त्याचं रामाचं नावाचं जप झालं होतं. त्यांच्या जिभेनं, त्यांच्या मनानं रामनाम त्यांच्या हृदयातून ते निघालं होतं. क्रोधानं निघालं होतं, पण तो मनाने हृदयाने तो निघालं होतं. म्हणून ज्यावेळेस रामासोबत त्याचं युद्ध झालं तेव्हा भगवान श्रीरामांनी त्याला मो मोक्ष प्राप्त केले आणि त्याला मुक्ती प्राप्त केले. तेव्हा तेव्हा लक्ष्मणाने त्याला विचारले, रामाला विचारले की हा तो दुश्मन आहे तुमचं, ह्याला मुक्ती कशी काय प्राप्त होते? तो म्हणला की कोणी माझं नाव प्रेमानं घेतात, पण कोणी माझं नाव रागानं घेतात, तरीही पण रागानं घेतलं तरी प्रेमानं घेतलं, नाम माझं तेच आहे, म्हणून त्याची मुक्ती झाली. त्याचं पापकर्म होतं, तो हा शरीर सोडला, पण जो रामनामाची कृपा आशीर्वादाने त्याची मुक्ती झाली आणि तो मुक्त झाला. तर ह्या असे ह्या नामामध्ये आपल्याला आपल्या काही गोष्टी आपल्याला कळून जातात. एवढी शक्ती असते ह्या ना नामामध्ये, नामस्मरणामध्ये, मंत्रस्तोत्रामध्ये, देवांच्या भक्तीमध्ये. तर तुमच्यासोबत ह्या गोष्टी घडतात का तुम्ही पहा. बघा, जर आपल्या घरामध्ये आपण कोणत्याही देवाचं नामस्मरण करतात तर ते देव आपल्याला प्रसन्न होतात आणि अदृश्य रूपामध्ये ते आपल्या घरामध्ये आपल्यावर आजूबाजूला सूक्ष्म रूपामध्ये आपली सगळं रक्षा कवच बनून ते राहतात. मग आपल्याला संकेत सर आता आप आपलं काही पुढे काही आपल्याला दुःख येणार आहे किंवा काही संकट येणार आहे तर असं समजून जातं की पुढे काहीतरी असं होणार आहे. एकतर आपल्या छातीमध्ये धडधड करायला लागतं किंवा काही आपल्याला करायचं आहे तर असं वाटतं की ते नको बाबा, आपल्याला ते नको, ते काम केल्यावर आपलं खूप काही नुकसान होणार आहे, ते नको वाटायला लागतं. मग ते कळायला लागतं. मग समजा आता काही घरच्या लोकांना ऐकत नाही, काय नाही होतं, काही आपण केलं, घरची जर म महिला भक्ती करते त्यांना सगळं समजतं, अरे हे केल्याने आपलं नुकसान होईल, ते केल्याने लुक नुकसान होईल. पण घरचे काही मंडळी असतात की थोडंसं त्यांचं विश्वास नसतं एवढं, पण त्यांच्यामुळे आपण ते कोणतेही कार्य करायला गेलो तर मग पुढे चालून ते काय होतं, मग ते आपल्या विपरीत घडतं. मग तेव्हा आपल्याला वाटतं और अरे मला असं कळालं होतं की ही गोष्ट मला करायला नको होती, हे काम मला करायला नव्हतं, म्हणून मला अगोदरच ह्या गोष्टी नको वाटत होत्या. म्हणजे तुम्ही भक्ती करत आहात, स्वामींची सेवा करत आहात, तर ते तुम्हाला संकेत भेटत होते. हे समजा की तुमचे तुम्ही ज्या देवांची भक्ती करता ते देव तुम्हाला सूक्ष्म रूपामध्ये मार्गदर्शन करतात आणि ते तुम्हाला सांगतात. तर हे देव आपल्या घरामध्ये वास्तवात राहतात, ते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीमध्ये आपल्याला ते रोखत असतात, ते सांगत असतात, अनुभव देत असतात. तर हे हकीकत आहे. जर तुम्हाला असं घडत असेल, काही गोष्टी तुमच्या विरुद्ध घडणार असतील काही तुम्हाला, तर समजा की तुमचे देवाची जे काही भक्ती करतात ते देव तुमच्यावर. त्याचनंतर समजा आता आपण झोपेत आहोत, एखादी आपल्याला दहा वर्षाच्या आत मुली जर स्वप्नामध्ये आले तरीही पण हे देवांचे संकेत आहेत की आपलं काहीतरी चांगलं पुढे होणार आहे. दहा वर्षाच्या आतमधल्या मुली आपल्या स्वप्नात दिसणं हे खूप शुभ संकेत आहे. तर हे समजा की तुम्ही जे काही देवाची सेवा करता, ज्या म तुमच्या मनामध्ये क इच्छा धरून, कामना धरून किंवा तुमची जे काही देवाला मानता तर ते देवसुद्धा तुम्हाला तुमच्यावर आशीर्वाद देत असतात. आणि तसेच बघा घरामध्ये घरामध्ये एकमेकाचं रिस्पेक्ट करतात, एकमेकाला प्रेमानं राहतो किंवा छोटे मोठे भांडणं झाले तरीही आपण लगेच गुणागोविंदानं नांदायला लागतो. म्हणजे सारखं तेच भांडणं झाले म्हणून तेच घेऊन आपण बसत नाही. तर असं तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये घडत असेल तर समजा हे पण देवाचे संकेत आहे. असं घरामध्ये भांडणं झालं तर बघा ते पूर्ण खालच्या पातळीपर्यंत जातं, ते वर्षानुवर्ष माणसं ते दुश्मनकी काढत राहतात की एकमेकाशी बोलत नाहीत. असंच अजिबात आपल्याला करायचं नाही. जर आपल्या घरामध्ये भांडणं होतच न होत नाही असं काहीच नसतं. घरामध्ये माणसं असले की माणसाचं तोंडाचं तोंड लागतं, भांडं असलं की भांडाला भांडं लागतच असतं. असं कोणतंही घर नाही की एकमेकाचा वादविवाद होत नाही. किती श्रीमंत असू द्या, कितीही गरीब असू द्या, वरच्यापासून तर खालच्यापर्यंत घरामध्ये तो भांड्याला भांडं लागतोच, तोंडाला तोंड लागतंच, थोडेसे वादविवाद होतात, पती पत्नीमध्ये होतात किंवा पती पत्नीमध्ये लव्ह मॅरेज करो किंवा अरेंज मॅरेज करो, हे भांडणं तर होतच असतात. पण असे भांडणं झाल्याच्या नंतर लगेच आपण ते विसरून जायचं आणि नॉर्मल सारखं राहिलं तर हे समजा की आपल्या घरामध्ये देवी कृपा आहे, देवी शक्ती आहे. ज्या देवांना तुम्ही मानता ते देव अदृश्य रूपामध्ये तुमची मदत करत असतात. तसेच बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये अचानक असं सुगंधाचा वास येतो की खूप सुगंधाची अगरबत्ती लावलेली आहे असा वास येत असतो. असं मा माझ्या मला पण खूप वेळेस अशी जाणवलेलं आहे. तर असं वाटतं की आपण अगरबत्ती लावलं नाही, वास किती छान येऊ लागले, असं समजा की परमात्मा तुमच्यासोबत आहे आणि त्यांचं वास सूक्ष्म रूपामध्येच ते आपल्यासोबत असतात आणि ते आपली मदत करतात, आपल्या अशा आपल्या ते रक्षक कवच बनून जातात. आणि मग त्यांचं वास आपल्या आजूबाजूला राहिलं की आपल्याला कसं सुगंधाचं वातावरण राहतं आणि मन प्रसन्न राहतं आणि मग किती आपल्याला आनंदाचं वातावरण होऊन जातं. तर हे समजा की देव तुमच्या घरात वास करतोय असे जर घडत असेल तर. तसेच कोणी अचानक आपल्या संकट आले, आपल्यावर कोणी अचानक संकट आले तर कोणीतरी बिनओळखीचा माणूस येऊन थांबतो आपल्याजवळ की आपल्या संकटीला मदत करण्यासाठी. तर हे समजा की हे देव साक्षात ते येऊन आपल्या मदत करतात. असं वाटतं की अरे हे कोणीच नाही तर ते आपल्याला मदत करतो. तर हे समजा की हे आपल्या देवांची आपल्या जे पूजापाठ करतो, मंत्रस्तोत्र भक्ती करतो, तेच कृपा आशीर्वाद असते. ह्या सगळ्या गोष्टी जर जर तुमच्यासोबत घडत असेल तर समजा की देव तुमच्या घरात येत असतो आणि देव देवाला जे काही तुम्ही पूजा करता ते तुमची पूजा सफल झालेली आहे. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.